त्यांनाही आपण गाठूया त्यांची यादी तुम्ही तयार करा तुमच्याकडून नाही झालं तर माझ्या सोपा मी त्यांना काय सांगायचं ते सांगेन आणि माझी विनंती आहे कोल्हापूरच्या संबंधित सगळ्या मान्यवरांना ते हे करायचं ते उत्तम करा किती जणांची नावं सांगायची अहमदाबाचं नाव घेतं का गुजरातचं नाव घेतं अनेक नावं या ठिकाणी सांगता येतील अजी शेवटी लता मंगेशकर कुचुर यांचे सुद्धा सुरुवातीचा कालखंड कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या बांधामध्ये वाजले संगीताच्या खेसामध्ये प्रचंड योगदान देणारे अनेक लोक त्या काळामध्ये या कोल्हापूरच्या परिसरामध्ये राहिले त्यांनी आयुष्यात संगीताची कलेची सेवा याची नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा इथे येण्याच्या पुढे वंचित फातांनी आणि विविध फातांनी मला सुचवलं की केशवराव भोसले सभागृह दुर्दैवानं त्याला आग लागली आणि त्याची पाहणी तुम्ही करायला या पाहणी केली माझी विनंती आहे वंचित फातील बाकीच्या त्यांच्या सहकार्यांना अधिकाऱ्यांना आता करायचं असेल तर उत्तम करा या नगरीचं आणि कलेचं फार जुनं नाते शाहू महाराजांनी त्यांच्या काळामध्ये अलनालिया खान यांना कोल्हापुरात कुन्वा, निमंत्रित केलं आणि संगीताच्या क्षेत्रामध्ये प्रचंड योगदान देणारे अनेक लोक त्या काळामध्ये या कोल्हापूरच्या परिसरामध्ये राहिले त्यांनी आयुष्यात संगीताची कलेची सेवा या ठिकाणी केली किती जणांची नावं सांगायची अहमदाबादचं नाव घेतं ना। का गुजरांचं नाव घेतं अनेक नावं या ठिकाणी सांगता येतील आणि शेवटी लता मंगेशकर कुटुंब यांच्यासुद्धा सुरुवातीचा कालखंड कोल्हापूर आणि या आजूबाजूच्या बांधकामामध्ये आहे आणि असं काम अनेकांनी जे केलं तेच चालू ठेवण्याच्या संबंधी काहीतरी एक उत्तम प्रकारच्या समर्पणाची आवश्यकता होती ते केसरला भोसे सभाज की जनतेने स्वीकारलेलं आणि कलेच्या क्षेत्राच्या अनेक मान्यवरांना प्रोत्साहित केलेलं दुर्दैवानं आज या ठिकाणी नाही असे आधीमध्ये वस्फराट झालं माझी विनंती आहे कोल्हापूरच्या संबंधित सगळ्या मान्यवरांना ते आता हे करायचं ते उत्तम करा त्याच्यामध्ये कलावंतांना जास्तीत जास्त सवलती सोयी द्या त्या सोयी बगिच्या नंतर त्यांची कला येची निवड असताना नाही कलेच्या शैसात असा असलेल्या देशातल्या सर्व जाणार ये काळजी घेणार हे उद्याची वास्तू तुम्ही त्या ठिकाणी मांडली पाहिजे आता हे बांधायच्या वांद्या पैसे जातात मला सांगण्यात आलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी काहीशी वीस कोटी वीस कृती त्या ठिकाणी जाहीर केली हे काही वीस कृतीचं काम नाही आहे त्याला पाच पंचवीस पन्नास कृती लागतील चांगलं करायचं आणि ते चांगलंच केलं पाहिजे काय करता येईल त्याच्यामध्ये हो वर्षा वर्षा मी सहज विचार करत होतो की लोकप्रतिनिधीसुद्धा निधी असतो लोकप्रतिनिधीचा निधी आम्ही साधारणतः देतो की मताच्या दृष्टीने आम्हाला सुविषय काय असेल तिचा आमचा हात धरा मोकळा असतो पण कला साहित्य संगीत या सगळ्या क्षेत्राच्यासाठी आम्हा लोकांचा हात सर्व मोकळा नसतो पण केशवराव भोसांचं या सगळ्या क्षेत्रांचं योगदान आणि त्यांचं स्वतःच नावानं उभं केलेलं हे जुनं ऐतिहासिक केलं हे उत्तम बांधायचं असेल तो राज्य सरकार कधिक पैसे अपन वगू पोकप्रतिनिधि ने कुछ सुरुआत आता जी खासदार है आता खासदार आमाना फास्टर फायदा निधि आप फास्ट को चौकसी की माँ से संगित कि अपने स्थिति एक कृषि शिक है मैं संगित ती दोन दिवसात तिथे एक कोटीचा थेट परतून द्या आणि केशवराव म्हण हे जे बांधायचे हे बांधण्याच्या साठी जे जे लोकप्रतिनिधी आहेत कोरोना फोराचे त्या <coughs> सगळ्यांनी आपल्या निधीची एक वीस टक्के रक्कम जर दिली तर त्या सगळ्या चालू शाहू महाराज दिली अतिशय चांगली गोष्ट आहे शाहू महाराज आणि मंचंनी ऑलरेडी एक एक कुंतीचं त्या ठिकाणी हे केलं आता बाकी राहिले जे कुठे घटक आहेत विचार आहेत त्यांनाही आपण गाठूया त्यांची यादी तुम्ही तयार करा तुमच्याकडून नाही झालं तर माझ्या सोपा मी त्यांना काय सांगायचं ते सांगेल आणि आपण ही वास्तू अतिशय चांगली करू आणि या शहराच्या <laughs> लौकिकातभेल अशा प्रकारचं काम अवसर सगळ्यांच्या करून होईल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून आजच्या कार्यक्रमाला आल्याच्यानंतर माझ्या हातात पुस्तकं दिली आणि कार्यक्रमामध्ये पुस्तकं दिल्याच्यानंतर त्याला कव्हर लागतं ते कव्हर फोजल्या शहरांची पुस्तकं घेत नाही आणि त्याचं कारण होण्याच्या एका संस्थेमध्ये मी गेलो आणि त्या सभागृहात कार्यक्रमामध्ये मला अशी पुस्तकं दिली पुस्तकं दिल्याच्या नंतर मी काय बघितले नाही घरी गेल्याच्या नंतर उघडलं तर गोलकर गुजरू पुस्तक त्या ठिकाणी असतं तेव्हापासून मी ठरवलं की वंद पुस्तक कोणी दिलं तर त्याचं कव्हर काढण्यास पुस्तक द्यायचं नाही आणि सुदैवानं हे पुस्तक वाझील संघर्ष यात्रा ए यु हसनचे त्यांचंTestCase सगळ्यांना मजा मजा पासून चालू देते येज चे हे काही सार गुलचित्र मी काय अधिक बोलू नका सगळे सगळे अशाच नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टाग्राम नक्की फॉलो करा